आता पुढची ओळ चालू करताना हा जो हिरवा मोती आहे, हे एक दोन तीन चार पाच सहा सातवा हा जो हिरवा मोती आहे त्याच्यामध्ये डाव्या हाताला आपली आपला तंगूस आहे. तर आता इथे आपण एक दोन तीन हिरवे मोती घेतले आणि आता ह्याच हिरव्या मोत्यामधून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतलेली आहे. आता ह्या मोत्यातून हिरव्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली आणि ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. इथे आता आपला हिरव्या मोत्यांचा एक चौकोन तयार झालेला आहे. आता परत तीन हिरवेच मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन, तीन हिरवे मोती घेतले. आता उजवीकडे आपला तंगूस आहे, मग त्याच मोत्यामधून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. इथे आपला हा दुसरा चौकोन हिरव्या मोत्यांचा तयार झालेला आहे. परत ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे परत तीन हिरवे मोती घ्यायचे, एक दोन आणि हा तीन, एक आणि तीन मोती हिरवे घेतले. आता डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे आपण ही सुई काढून घेतली. हा एक दोन तीन, तिसरा आपला चौकोन हिरव्या मोत्यांचा तयार झालेला आहे. आता ह्या मोत्यातून अशी वरच्या दिशेने आपण ही सुई काढून घेतली. मग ह्या मोत्यातून आता इथे आपण हे तीन पांढरे मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन, तीन पांढरे मोती घेतले. आता हिरव्या मोत्यात इकडे उजवीकडे तंगूस आहे म्हणून आता डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली.
हा आता आपला एक हिरवा आणि तीन पांढरे असा हा एक आपला चौकोन तयार झाला. आता ह्या पांढऱ्या मोत्यातून खालून वरच्या साईडने अशी आपण ही सुई काढून घेतलेली आहे. आता इथे परत तीन पांढरे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन पांढरे मोती घेतले. आता ह्या मोत्यात वरच्या दिशेने आहे तंगूस, त्याच मोत्यातून खालून वरच्या साईडने आपण ही सुई काढून घेतली. आता हा चौकोन इकडच्या उजव्या साईडला तयार झाला. आधी आपण हे वरती कर एकावर एक घालत गेलो, आता आपण हे उजव्या साईडला आपण हे चौकोन तयार करतोय असा. आता इथे पण एक चौकोनच तयार करायचा आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा एक हिरवा मोती घ्यायचा आणि हे दोन पांढरे मोती घ्यायचे, एक आणि दोन असे हे तीन मोती घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यामध्ये खालच्या साईडने तंगूस आहे, त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची. आता हा अजून एक चौकोन इकडे उजव्या साईडला तयार झालेला आहे. आता ह्या हिरव्या मोत्यातून आपण डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतलेली आहे. आता इथे आपण तीन हिरवे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन हिरवे मोती घेतले. सेम आता उजवीकडे तंगूस आहे, त्याच हिरव्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे आपण अशी ही सुई काढून घेतली. आता या हिरव्या मोत्यातून खालच्या दिशेने आणि ह्या हिरव्या मोत्यात उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता परत तीन हिरवे मोती घेतले, दोन तीन. तीन हिरवे मोती घेतले. सेम तसंच विणायचं आहे, चौकोनच विणत राहायचं आपण. आता परत उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घेतलेली आहे. आता हे आपले इथे हिरवे दोन तंगू दोन चौकोन तयार झालेले आहेत. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घेतली, अशी ह्याच हिरव्या मोत्यातून आता डावीकडून उजवीकडे ही अशी आपण सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे हे दोन चौकोन तयार झाले. आता हा जो ही जी पट्टी आपण उभी तयार केली आहे ती ह्या मोत्यापाशी, म्हणजे ह्या ह्याच्यात एक पट्टी तयार केली. आता हा हिरवा मोती सोडून पुढच्या हिरव्या मोत्यामध्ये आपल्याला आता ही हे जोडायचं आहे. त्यासाठी आता आपण एक हिरवा मोती घेतो सुईमध्ये आणि आता तंगूस या बाजूला आहे, उजव्या बाजूला आहे, त्यामुळे ह्या मोत्याच्या पण हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडेच आपण सुई काढून अशी घ्यायची आहे अशी. आणि आता अजून एक हिरवा मोती घेऊया आपण आणि हा जो हिरवा मोती आहे इथला हा याच्यातून आपण डावीकडून उजवीकडे अशी ही सुई काढून घेतली. अशा रीतीने आता ही जी पट्टी ही ही दुसरी पट्टी ह्या मोत्यामध्ये आपली जोडल्या गेलेली आहे. आता परत ह्या मोत्यातून आपण सुई काढून घ्यायची इकडे, ह्या मोत्यातून काढून घ्यायची असे. आता हे आपले असे दोन ओळी तयार झाल्या आहेत अशा. आता परत आपल्याला हा हिरवा मोती सोडून ह्या मोत्यात सुई घ्यायची आता. त्यामुळे आता हे अशा मोत्यातून फिरवून आणून अशी त्या मोत्यात घेऊन जायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला ती अशी दिसली नाही पाहिजे तंगूसवरती. अशा रीतीने आपण तिला सुईला आपण ह्या मोत्यात घेऊन जाणार आहोत.
असे. आता ह्या मोत्यामध्ये सेम असंच आपण विणणार आहोत. तीन हिरवे मोती, एक, दोन आणि तीन हिरवे मोती. उजवीकडे तंगूसे हिरव्या मोत्यामध्ये, डावीकडून उजवीकडनं सुई काढून घ्यायची. हा हिरव्या मोत्यांचा एक चौकोन तयार झाला. या मोत्यातून वरच्या दिशेने आणि या मधल्या हिरव्या मोत्यात सुई आणायची. परत एक, दोन आणि तीन हिरवे मोती घ्यायचे. आता डावीकडे तंगूस आहे, त्यामुळे परत उजवीकडून डावीकडे आपण ही अशी सुई काढून घेणार. या मोत्यातून वरच्या दिशेने, परत ह्या मोत्यात सुई उजवीकडे काढून घेतली. आता एक दोन आपले चौकोन तयार झालेत. आता आपल्याला तीन चौकोन करायचे, त्यामुळे परत तीन हिरवे मोती घ्यायचे. एक, दोन आणि तीन. सेम करायचं. तिसरा चौकोन हिरव्या मोत्यांचा तयार झालेला आहे. आता इथे तीन पांढरे मोती घ्यायचे. एक, दोन, तीन पांढरे मोती घेतले. परत या हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी आपण ही सुई काढून घेतली. आता ही जी पट्टी आपली तिसरी तयार झाली ती ह्याला जोडायची अशी आपल्याला. त्यामुळे आता ह्या पांढऱ्या मोत्यात आपण ही सुई अशी नेली खालून वरती. आता इथे एक आपण पांढरा मोती घेणार आहे. आता इथे वरच्या दिशेने आपल्या तंगूस आहे, त्यामुळे हा जो पांढरा मोती इकडचा त्याच्यात वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची. परत अजून एक पांढरा मोती घ्यायचा आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. अशा प्रकारे आता ही तिसरी पट्टी पण एकमेकांना जोडल्या गेली. आता ह्या मोत्यातून आपण अशी सुई काढून घ्यायची आणि ह्या पांढऱ्या मोत्यात आणायची.
असे. आता इथे परत आपण तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन पांढरे मोती घेतले. या पांढऱ्या मोत्यात खालच्या दिशेने तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून वरच्या दिशेने वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. हे असं तयार झालेलं चौकोन पांढरा. आता ह्या पांढऱ्या मोत्यातून आपण परत एक सुई काढून घ्यायची इकडे आणि ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे पहिल्यांदा आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत आणि नंतर हा एक हिरवा, असे आपण हे तीन मोती घेतलेले आहेत. आता या पांढऱ्या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे तर खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता या मोत्यामधून पांढऱ्या दोन्ही मोत्यांमधून सुई काढून या हिरव्या मोत्यात आणायची. हिरव्या मोत्यात डावीकडे आता आपला तंगूस आहे. आता इथे आपण हे तीन हिरवे मोती घेणार आहोत. दोन आणि तीन हिरवे मोती घेतले. आता त्याच हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता ह्या हिरव्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई काढून घेतली आणि आता ह्या हिरव्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे इथे आपला एक हा हिरवा चौकोन तयार झाला. असाच अजून एक हिरवा चौकोन तयार करून घ्यायचा. एक, दोन आणि हा तीन. तीन तिसरा हिरवा चौ चौकोन तयार करण्यासाठी परत तीन हिरवे मोती घेतले आणि ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने आणि ह्या मधल्या हिरव्या मोत्यात आपण उजवीकडून डावीकडे अशी ही सुई आणलेली आहे. असे आता आपली इथे हा एक दोन तीन चौकोन आहे, तर हे दोन चौकोन झाले तयार. पण आता ही पट्टी जी आहे ही आपल्याला ह्या मोत्याला चिकटवायची आहे, त्यामुळे आता इथे आपण एकच हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला. आता इकडे ह्या मोत्यामध्ये हिरव्या मोत्यात ह्या डावीकडे तंगूस आहे, त्यामुळे ह्या मोत्यातून पण डावीकडून उजवीकडे अशी सुई काढून घ्यायची असे. परत एक हिरवा मोती घ्यायचा आणि परत ह्याच हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी ही सुई आपण काढून घेतली अशी. आणि हे आता एक दोन तीन तीन चौकोन आपले हिरवे तयार झालेले आहेत. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली अशी. मग ह्या हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. हे असं आपलं हे असा गोल अशा प्रकारे आपण हे पूर्ण एक आणि ही दोन अजून अजून अशा ह्या दोन पट्ट्या आपण अशा तयार करून घ्यायच्या आहेत. ही एक दोन तीन चार पट्ट्या झाल्या, अशा ह्या दोन अजून दोन पट्ट्या आपण तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे ही आपली मोत्यांची जाळी आता जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. आता ह्या एक दोन तीन चार पाच सहा सहा या हिरव्या पट्ट्या झालेल्या आहेत. आता हिला आपण इथे ही जाळी अशी बंद करणार आहोत. ती बंद करायच्या आधी आपण ही जी आपली सुपारी आहे ती ह्या जाळीमध्ये अशी बसवणार आहोत अशी. आणि आता आपण ही जाळी इथे बंद करणार आहोत. तर ह्या इकडचा हा जो मोती आहे, ह्या शेवटच्या पट्टीचा पांढरा मोती आहे, त्याच्यामध्ये आपला तंगूस खालच्या दिशेने आहे, म्हणून आता आपण एक पांढरा मोती घेणार आहोत. एक हा पांढरा मोती घेतला आहे आणि हा जो पहिला आपण पट्टी विणलेली आहे त्याचा हा जो पांढरा मोती आहे याच्यातून खालून वरच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घेतली. आता परत अजून एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि त्याच पांढऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घेणार आहोत शेजारच्या पट्टीतून. या अशा प्रकारे ही आता आपली जाळी बंद झाली. आता ह्या आपण सुई ही अशी ह्या मोत्यातून पास करून अशी ही वरच्या दिशेने आणणार आहोत आणि ह्या मोत्यातून आपण उजवीकडून डावीकडे घेणार आहोत. आता इथे आपली ही मोतीच्या जाळीची ह्या शेवटची ओळ असणार आहे. आता मी सुईमध्ये हे तीन पांढरे मोती घेतलेत, एक दोन तीन, तीन पांढरे मोती घेतलेत. ह्या मोत्यामध्ये ह्या जो वरचा पांढरा मोती आहे ते डावीकडे तंगूस आहे डाव्या साईडला. आता हा पांढरा मोती आणि त्याच्या शेजारचा हा पांढरा मोती असे ह्या दोन्ही मोत्यातून उजवीकडून उजवीकडून डावीकडे मी अशी ही सुई काढून घेतलेली आहे. इथे हा एक दोन तीन चार पाच मोत्यांचा एक गोल तयार झाला आहे. आता हा मोती आणि हा मोती ह्या दोन्ही मोत्यांमधून मी अशी ही सुई काढून घेणार आहे. आता इथे पण आपल्याला पाच मोत्यांचंच गोल तयार करायचा आहे, त्यासाठी आता इथे दोन मी पांढरे मोती घेतलेत, दोन पांढरे मोती. हा या गोलाचा हा जो मोती आहे पहिल्या त्याच्यातून वरून खालच्या दिशेने आपण ही अशी सुई काढून घेतली. परत हा एक आणि हा दोन, या दोन मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. परत ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई काढून घेतली डावीकडून उजवीकडे. परत आता दोन पांढरे मोती, एक आणि हा दोन, दोन पांढरे मोती. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने आपण ही अशी सुई काढून घेतलेली आहे आणि ह्या आणि ह्या दोन मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. परत हे पुढचे दोन मोती आहेत त्याच्यातून पण आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे परत मी हे एक आणि ह्या दोन दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची या मोत्यातून आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई आपण काढून घेतली अशी. परत ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची.
आता इथे परत या दोन मोत्यातून पुढे सुई घेतलेली आहे, या मोत्यात आता सुई आहे. आता इथे मी दोन पांढरे मोती घालणार आहे, एक आणि दोन, एक आणि हा दुसरा पांढरा मोती मी घेतला. आणि परत हा जो गोल आहे त्याच्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने ही सुई मी अशी काढून घेतली आणि परत ह्या दोन मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. परत ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई अशी मी ही काढून घेतली. आणि हा जो मोती आहे इथे वरच्या दिशेने ही सुई अशी काढून घेतलेली आहे. आता इथे एकच मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि आता ह्या मोत्यामध्ये ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने तंगूस आहे, तर ह्या मोत्यातून इकडचा हा जो पाच मोत्यांचा गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून अशी आपण वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घेतली अशी. आता या मोत्यातून खाली सुई आली तर ह्या मोत्यातून अशी आपण परत काढून घ्यायची सुई उजवीकडून डावीकडे अशी, आणि ह्या मोत्यातून अशी वरच्या दिशेने काढून घ्यायची. आणि आता हे जे इथे एक दोन तीन चार पाच आणि सहा मोती तयार आलेले मोत्यांचा एक गोल तयार झालेला आहे, त्याच्यातून अशी एकदा सुई काढून घ्यायची. साही मोत्यातून अशी सुई काढून घ्यायची. वरती सहा मोत्यांचा एक गोल तयार झालेला आहे. आणि आता इथे आपलं ही सुपारी तयार झालेली आहे. आता इथे आपण असा दोरा हा बंद करून टाकणार आहोत. गाठ मारून घेतलेली आहे. आता इथून एक दोन मोत्यांमधून हा तंगूस काढून घ्यायचा आणि तंगूस कापून टाकायचा. ही आपली सुपारी आता तयार झालेली आहे. पण इथे हा जो एक छोटासा कुंदन आहे तो मी इथे मधोमध असा चिकटवून घेणार आहे, म्हणजे त्याला अजून छान दिसेल ते. असा मी इथे एक छोटासा कुंदन चिकटवून घेतलेला आहे. अशा रीतीने ही आपली एक सुंदरशी अशी सुपारी तयार झालेली आहे.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.